नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती रेसिपी अगदी सोपी, साध्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी आहे. घरातलं साहित्य वापरून किंवा कमी साहित्यामध्ये चविष्ट आणि चवदार अशा चमचमीत रेसिपीज कशा बनवायच्या ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. तर Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट तयार होणारी बासुंदीची रेसिपी. आता आपल्याला इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. हे दूध गाईचं घेतलेलं आहे. दूध गॅसवर तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या गॅसवर मी एक जाड तळाचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा कप साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्याला गोड कितपत हवं आहे याच्यानुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. आता लो फ्लेमवर या साखरेचं कॅरमलायझेशन करून घ्यायचं आहे. साखर हलवत राहायची आहे चमच्याने अशा प्रकारे, जेणेकरून ते जळू नये आणि कॅरमलाइज नीट व्हावी, एकसारखी सगळ्या बाजूंनी ते व्यवस्थित मेल्ट व्हावे आणि कॅरमलायझेशन व्हावं. इथे तयार आहे आपलं. आता दूध तापलेलं आहे. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटची पावडर जाडसर अशी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता घातलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलदोडा पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर आपण जी कॅरमलाइज करून घेतली होती साखर, जी वितळवून घेतली होती, तीसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे. जेव्हा आपण साखर ॲड करतो, वितळलेली किंवा कॅरमलाइज केलेली साखर जेव्हा ॲड करतो तेव्हा गॅस अगदी लो हवा आहे आपल्याला, नाहीतर उतू जातं दूध. आता एका वाटीमध्ये मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे रूम टेम्परेचरचं आणि त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घातलेला आहे, जेणेकरून आपल्याला या बासुंदीला जो दाटसरपणा आणायचा आहे, जो घट्टसरपणा आणायचा आहे तो कॉर्नफ्लोअरमुळे येतो. कॉर्नफ्लोअर घालणं ऑप्शनल आहे, पण त्याच्यामुळे दाटसरपणा येतो. अगदी अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर वापरायचा आहे आपल्याला अर्ध्या वाटी दुधामध्ये. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान उकळी काढून घ्यायची आहे 1 मिनिटभर आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
अगदी परफेक्ट अशी बासुंदी तयार होते. याला आपल्याला कोणत्याही खवा किंवा मिल्क पावडरची गरज पडत नाही. अशा प्रकारे छान अशी दाटसर आणि परफेक्ट अशी बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे ड्रायफ्रूट घालून इथे सर्व केलेले आहे आणि मी 4-5 केशराच्या काड्यासुद्धा याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, आपल्या आवडीप्रमाणे आपण याच्यामध्ये गुलाब पाकळीसुद्धा वापरू शकतो. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि Priyanka's vlog Marathi.